अहो राम पादमध्ये आला वासुदेव, गाढवाचे झुड गाढवाचे झुड झुड. अरे झोपू नका तुम्ही गाणे ऐका, अरे झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, अहो होऊन गेले भारती. आणि धर्मनीतीच्या गोष्टी सांगून, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. ज्ञानदेवानं रेड्यामध्ये देवती हो पाहिला, त्याने देवती हो पाहिला. पाषाणाचा देव नामदेवा संगे जेवला. या माणसातला देव तुकाने अभंगी गाईला. या या माणसातला देव तुकाने अभंगी गाईला. आणि वृक्षवल्लरी रान पाखरी, वृक्षवल्लरी रान पाखरी घेऊन तो राहिला. अरे उच नीच ना कोणी ऐशी एकनाथांची वाणी, माझ्या एकनाथांची वाणी. आणि ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. ओम शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा म्हणून दान पावलं, दान पावलं.
बोला बाई. बाई तुमच्या अंगणात आलो, सडा टाकला नाही, रांगोळी काढली नाही, ती नाली काढलेली नाही. ही सात आठ लेकरं खेळत होती, कोणाचे?
ही बाय ही माझी ना.
हा, किती मुलं आहे तुम्हाला बाई?
मला बंडी बाल्या मला चार पोरी, चार पोरे.
बर, चार पोरं, चार पोरं तीनच पोरी.
हा, आणि तीनच पोरी. आणि आता देव देईन ते काय
म्हणजे अजून तुमच्या कारखान्याचा पट्टा पाड्याला दिसत नाही.
नाही, चाललं आपलं वरसाड वरसाड.
बर साड, मला सांगा बाई, एवढी मुलं तुम्हाला?
हा त्याचं काय वासुदेवा, देव देतो ना आम्ही घेतो.
हा, अहो पण त्या देवाच्या देण्याला आणि तुमच्या घेण्याला काही मर्यादा आहे का नाही? पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पाऊस.
वासुदेवा, याला कुठं पाऊस आणि पाणी लागत होतो?
अहो पण मी म्हणतो एवढी मुलं तुम्हाला
मला सांगा वासुदेवा, मला चाळीस चाळीस क्विंटल सोयाबीन होतो, पन्नास पन्नास क्विंटल मोसंबी
होत.
बरोबर आहे.
साठ साठ क्विंटल कापूस होतो.
अहो मी तुम्हाला शेतीच्या पिकाबद्दल बोलत नाही, एवढी मुलं तुम्हाला
अहो वासुदेवा, मग आम्हा गरीबाचं दुसरं काय उत्पन्न आहे बरं? काय
म्हणजे मुलं होणे का उत्पन्नाचं साधन आहे का बाई हे? बरं मला सांगा, तुमची मुलं शाळेत जातात का?
शाळेत आणि काय देते ती शाळा?
हा हा काय देते ती शाळा म्हणजे हे बी माहिती नाही, एक लेकरू शाळेत नाही.
हा, पण एक पोरगी शाळेत नाही लगेच, अजिबात नाही लगेच.
बरं मला सांगा, तुमच्या घरी संडास बांधलेलं दिसत नाही,
हो वासुदेवा, असं बंगालवाणी काही नका बोलू ना.
काय झालं?
संडास काय बांधून ठेवायची गोष्ट आहे का ती?
तुम्ही काय करता?
आम्ही दोघी तिघी मिळतो आणि एका डब्यात रोडवर जातो लगेच.
असं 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 असं. बरं मला सांगा बाई, तुम्ही गटामध्ये आहात का?
हा, आमचा तर लय मोठा गट आहे, दहा आणि चार वयाचा गट आहे लगे आमचा.
केव्हा किती वयाचा गट? दहा आणि म्हणजे त्याला चौदा म्हणतात.
चार. हा हा, तसं काहीच नाही लगे, मोजून मापून लगे दहा आणि चार सगळ्याचा हिसाब, सगळ्याचा हिसाब नाही.
मग अहो त्यांना चौदा म्हणतात, पण तुमचा कोणता गट आहे?
आमचा उधाड्याचा गट आहे ना, गुप्त घेतो आम्ही.
म्हणजे गुप्त घेता. अहो त्या गटाबद्दल बोलत नाही मी, बचत गटाबद्दल बोलतो बाई.
बर
कारण या बचत गटाने या देशाची अर्थनीती चालली.
बर
संडास बांधा घरोघरी त्याचे फायदे कितीतरी. शिक्षण हे वागणीचं दूध आहे. प्राशन केला माणूस कमाल कधी गुरगुर केल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणतो शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे.
वासुदेवा, आतापर्यंत असं आम्हाला कोणी सांगितलं नाही बा.
मग ते सांगण्यासाठी मी बरोबर फिरतो बाई.
असं का? ठीक आहे,
आता काय करता तुम्ही? बचत गटात जाणार
आता बचत गटात जाणार, तुम्ही म्हणले ते शौचालय बांधणार, मुलं सुद्धा शाळेत घालणार आम्ही.
आणि मुलं शाळेत घालणार. बर, चांगली गोष्ट आहे, ठीक आहे.
हा ठीक आहे का? आणि तुम्हाला मध्ये दान पावलं
बर बर. आहो दान पावलं
वासुदेवाला, पावलं वासुदेवाला.
ऐका होताई माझ्या वचनाला, भारत मातेचा संदेश तुम्हाला, पावर घाला परिवाराला, आमचा निरोप सांगा धन्याला, नका नका हो शिव दारूला, माडाने नका ठेवू पोरीला, शिकून मोठं करा पोराला, अंधश्रद्धेचा काळ हा गेला, समोर जाऊ विज्ञानाला. आलं विज्ञानाचं वार, नका गाफील राहू बर, नव्या प्रश्नाचं काहूर, पर्यावरणाचा भस्मासूर ठाकला येऊनी मोर, झाडी तरी दारा मोर. अवशाहीराचा वासुदेव हा करतो जनजागरण, अव करतो जनजागरण, आणि भारत मातेच्या उदरी आलो, भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू रे ऋण.